हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज हा व्हिडिओ senior citizensसाठी आहे, स्पेशल आहे. पण आपल्याला माहीत आहे आपण सगळेच एक ना एक दिवस senior citizen होणार, प्रत्येकजण. मग त्यावेळी आपण आपलं जीवन कसं अगदी colourful, इंटरेस्टिंग, एनर्जेटिक बनवायचं ह्याच्याबद्दल मी बोलणार आहे. पहिलं हे सत्य माहीत असू द्या, मी काही एकटा म्हातारा झालेलो नाहीये, माझं काही एकट्याचं वय झालेलं नाहीये. प्रत्येकाला हे अटळ आहे. म्हणजे प्रत्येक कोणी आज जन्मलेलं मूलसुद्धा काही वर्षांना ह्या स्थितीला येणार. त्यामुळे वय झाले म्हणजे हे काही आजारपण नाहीये, रोग नाहीये. उलट मी अनुभवसंपन्न आहे. मला जगाचं खूप काही कळलेलं आहे. हा माझ्याकडे प्लस पॉइंट आहे, बाकीच्यांकडे नाही तो. त्यामुळे तुमचे बदल, be proud to be a senior citizen. Yes, be proud. असं मानू नका मी आता काय कोणालाही नको, मला होत नाही, अमुक नाही, नाही नाही. Be proud. तुमच्याकडे विजडम आहे, तुमच्याकडे अनुभव आहे, एक्सपिरियन्स आहे. त्या कोण आता लहान मुलांकडे आहे किंवा बाकीच्यांकडे आहे नाही. आणि ह्याच्याशिवाय तुम्ही स्पेशल आहेत, प्रत्येकजण युनिक आहे. त्यामुळे मी स्पेशल आहे हे स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःवर प्रेम करा. तुम्ही स्वतःवर प्रेम केलात का नाही, तुम्हाला जगणेवर प्रेम निर्माण होईल. आणि जगायचं म्हणजे कसं, आनंदानं जगा, एन्जॉय लाईफ. एन्जॉय म्हणजे काय, वयोमानानं केस पांढरे झाले असतील, काळे करा ना. नो डाऊट तुम्हाला पांढरे शोभतात, तुम्हाला चांगलं वाटते ते ठेवा, नाही ते काळे करा. चांगले कपडे घाला, तुम्हाला जे आवडतात, तुम्हाला जे सूट होतात, तुम्हाला दुसरं म्हणते म्हणून नव्हे, ते कपडे घाला. म्हणजे असं काही नाही वय झाले म्हणजे फक्त पांढरे कपडे घालावे, अमुक घालावं, नाही. जे colourful कपडे तुम्हाला जे आवडतात ते कपडे घाला. अप टू डेट राहावा. फॅशन पण तुम्हाला आवडत असलेली फॅशन करा.
हे झालं कपड्यांविषयी. आता जेवण खाण, इथे मात्र आपण जरा काळजी घ्यायला पाहिजे. म्हणजे जे काही आपली औषधं आहेत ती तर रेग्युलर घ्यायचीच आहेत, पण ते औषधांप्रमाणे जे काही का म्हणजे वय झाल्यावर होते नॅचरल, कोणालाही कोणाला बी पी होते, कोणाला डायबिटीस होते, कोणाला आणि काही होते. त्यामुळे तुमचं काही पथ्य पाणी असलं, ओके, गोड जास्त खाऊ नका म्हणाले डॉक्टर, एवढंसं खावा. पूर्वीगत आठ दहा लाडू खाऊ नका, आवडतो ना लाडू एकात खावा. आणि तोही खाताना काय कसं खायचं माहिती आहे का, जास्त वेळ तोंडात ठेवायचं, एक घास जास्त वेळ चघळायचा, जास्त वेळ तोंडात ठेवायचं म्हणजे जास्त खाल्लेलं समाधान मिळते. त्यामुळे व्यवस्थित तुम्हाला जे आवडते तर आणि सोसते तर खावा आणि लाईफ एन्जॉय करा. कुठे तुम्हाला फिरायला जायला आवडते, ट्रिपला आवडते, जावा. दोघंही असलात की वेल अँड गुड, नाही एकटं असलं तरी एन्जॉय करायचं. का सांगते, दुसरा तो गेलेला माणूस स्वर्गातनं तुमच्याकडे बघतोय, तुम्ही दुःखात असलेला आवडेल त्याला? नाही ना, मग आनंदानं राहायला पाहिजे. त्यामुळे ट्रिपला जावा, एन्जॉय करा आणि मुख्य म्हणजे चिंता करायची सोडा. उद्या माझं काय होईल, अमुक काय होईल, नाही, बिलकुल चिंता करू नका. चिंता करायची सोडा. तो देव आहे माझ्याबरोबर म्हणायचं, देवाचे इच्छे, देवाचे मनात काय आहे तसं होत जाते म्हणायचं आणि अगदी खुश राहायचं. आणि खुश राहायला शिका ना. असं नाही आपलं वय झाले म्हणजे आपण दुःखीत राहायला पाहिजे, नाही. लहान मुलांबरोबर खेळा, कुठलाही क्रिकेट आवडते ना, क्रिकेट खेळा. आणि काही तुम्हाला आवडते तर लहान मुलांबरोबर सुद्धा खेळा. कॅरम खेळा, चेस खेळा, तुम्हाला काय हवे तर करा. अहो, आमचे एक नेबर आहेत, म्हणजे अजूनही आहेत ते, ते का नाही नवरा बायको दोघंच असतात म्हणताना ते दिवाळीसुद्धा साजरा करत नव्हते. मुलं नाही मग कशाला दिवाळी साजरी करायची. मी म्हटलं हे काय तुमचं, मुलं त्यांचं ती तिथे मजेत आहेत ना, मुलं आहेत विदेशात, अगदी मजेत आहेत, मग तुम्ही का साजरा करत नाही? मी त्यांना हवं तर सगळं करायला किंवा विकत आणायचं आणि दिवाळी साजरी करायची म्हटलं. मी सांगितल्यावर त्यांनाही पटलं तर मग ते आता दिवाळी हे दोन वर्षापासून साजरी करतात, दिवे लावतात. आपल्याला आवडते खायला तर घरात करायचं, घरात करतात. काही बाहेरनं हवं तर काही अर्धा किलो किलो आणतात. मग आपले जवळचे मित्र मैत्रिणींना बोलावतात फराळाला. या दोन वर्षात त्यांचे खूप बदल झालेला आहे. त्या मला नेहमी thank you म्हणतात, मला बरं वाटलं. त्यामुळे असं विचार करू नका, मुलं त्यांचा ती तिथे मजेत आहे, त्यांना काही वाटत नाही, मग तुम्ही कशाला दुखी राहता? आतापर्यंत करायचं सगळं केलं ना. मग म्हटलं मी, तुम्ही पण दिवे लावायचे, आकाशकंदील आणा, लावा. दिवाळीला तुम्हाला जे काही आवडते तर खायला करा. विकत आणायचं असलं का म्हणजे वयोमानानं काही सगळं घरात करता येईल असं नाही, नाही की विकत आणा. त्यांना एवढं खूप आनंद वाटला. त्या म्हणाल्या, ताई तुम्ही सांगितलेलं मला खूप बरं वाटलं बघा. मग ते काही काही फराळाचे पदार्थ दोघांनी मिळून बनवले म्हणे. त्या म्हणाल्या, एवढा आनंद मिळाला मला, खूप मी यंग झाले ग तू वाटते म्हणाल्या. त्यामुळे हे बघा, सुखात राहायचं का नाही हे आपल्या हातात आहे, दुसऱ्याच्या हातात नाही आहे. आपण कसं राहायचं हे आपल्या हातात आहे, आपल्या दृष्टीत आहे. तुमची दृष्टी बदला बघायची इकडे तिकडे. अहो मुलं इथे जवळ नाही आहेत म्हणून तुम्ही कशाला सणवार करत नाहीये? मुलं त्यांचं ते आराम आहेत तिथे, त्यांचं ते सगळं एन्जॉय करतात. मग तुम्ही का मुलं नाही इथे म्हणून करत नाहीये? उलट तुम्हीच त्यांना हौसेनं शिकवलात. ती अमेरिकेत जायला निघाली की तुम्ही किती खुश होता, सगळ्यांना सांगितलात माझा मुलगा अमेरिकेत चाललाय, माझा मुलगा अमेरिकेत चाललाय. मग आत्ता का दुःखी होता म्हटलं मी. नाही, आत्ता तुम्ही दिवाळी साजरा करायची म्हटलं, त्यामुळे नंतर ते सगळं दिवाळी साजरा करायला लागले. आणि आता आपल्याला खूप सोपं झाले हो. ह्याच्या पण त्या पण आपल्याला तयार मिळतात बाहेर, त्या आणल्या लावल्या की झालं. पूर्वीसारखं परत त्या घासून साठवून ठेवा असं काही गरज नाही आहे. मेणबत्तीच्या छोट्या पणत्या येतात, त्या आणायच्या, एक डझन दोन डझन आपल्याला काय पाहिजे तेवढं लावायचं, झालं ना.
आनंदी राहायचं. आपल्याला हवं तर घरात करायचं फराळाचं, होत नसलेलं आणायचं, हवं तर करायचं. का मी म्हणते म्हणजे आपण पण बिझी राहतो आणि आपण घरची सगळी मिळून एखादा पदार्थ बनवताना केवढा आनंद मिळतो, बघितलं का तुम्ही हे? बघा, बघितलं नसलं तर. आणि एकटं एकटं राहायचं नाही, हे महत्त्वाचं मी सांगते. काही लोक म्हणतात नाही आमचं झालं, ते त्यांच्या रूममध्ये नाही, एकटं राहायचं नाही, हॉलमध्ये सगळ्यांबरोबर बसायचं. आणि अगदी थकला असला तर अधूनमधून जाऊन झोपा, नाही ते फक्त रात्री झोपायच्या वेळेला बेडरूमला जायचं, त्याच्याशिवाय गादीचे जवळसुद्धा जायचं नाही, हा माझा नियम आहे. त्यामुळे आपण ॲक्टिव्ह राहतो. बागकाम आवड आहे, बागकाम करा, पेंटिंग आवड आहे तर करा, शिवणकाम आवड आहे तर करा, काहीही करा, पण आनंदानं राहायचं. हे बघा, आपल्याला कोणालाही माहीत नाही आपल्या आता किती दिवस आहेत, महिने आहेत, वर्ष आहेत, माहीत नाही आहे. पण माझं तरी मत आहे बघा, त्या शेवटच्या क्षणापर्यंत आपण आनंदी राहायचं आणि आपल्या हातात काय आहे तर बाकीचे ना देत राहायचं. एवढं आपण केलं का नाही, आपले एवढं सुखी कोणी नाहीये. आणि मेन कोण काय म्हणते ह्याच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नका. तुम्ही फक्त तुमचे मनाकडे लक्ष द्या, तुम्हाला काय आवडते तर करत जावा. अच्छा, have a good day.